नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. मी रत्नाकर, लॉर्ड बुद्धा चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या ह्या पार्श्वभूमीवर आज आम्ही विशेष बातचीत करणार आहोत राजकुमार बडोले सरांचा. सर जय भीम आणि आपलं बरं खूप स्वागत.
जय भीम.
सर, आपल्या प्रवासाबद्दल जे जो आहे आतापर्यंत तुम्ही हे सामाजिक न्यायमंत्री आणि विशेष सहाय्यमंत्री म्हणून राहिलात आणि लंडनमधील बाबासाहेब आंबेडकरांच्या घराच्या एक्वायरमेंटपासून तर ह्या इंदू मिल चाळीबद्दल खूप प्रयत्न केले सर आपण आणि एक तुम्हाला यश पण प्राप्त झालं. या प्रवासाबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या त्यावेळेसच्या सरकारनं मला सामाजिक न्यायमंत्री बनवलं
बरोबर,
आणि खरं म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कामं करण्याची संधी मला मिळाली. किंबहुना मी संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला.
अगदी बरोबर.
मी ज्या कुटुंबात जन्माला आलो, ज्या घरात जन्माला आलो, ती खऱ्या अर्थानं ती पार्श्वभूमी माझी आंबेडकरी पार्श्वभूमी होती. परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित झालेलं माझं लहानपण आणि ते लहानपण मला सातत्यानं प्रेरणा द्यायचं आणि त्या दृष्टीनंच मी मला जी जी कामं सामाजिक न्यायमंत्री म्हणून करता आली ती करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. खरं म्हणजे लहानपण तर अत्यंत गरिबीत गेलेलं, त्याच्यानंतर शिक्षणामध्ये पण प्रचंड त्रास झालेला.
स्ट्रगल होता त्या काळी.
मग शिक्षण झाल्यानंतर नोकरीमध्ये बावीस तेवीस वर्ष काढलेलं आणि त्याच्यानंतर माननीय गडकरी साहेबांसारखे चांगले नेते मला भेटले आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये पहिल्यांदा मी उभा झालो, निवडून आलो आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांदा मला सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करण्याची संधी भेटली.
बरोबर, खूप मोठी जबाबदारी आपल्याला मिळाली.
आणि त्याच्यामध्ये माझ्या पुढं मला असं वाटतं काही काही संधी चालून आल्यासारख्या, जसं लंडनमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर एक्वायर्ड करायची जी गोष्ट होती तर ती मागच्या त्याच्या माझ्या आदल्या पूर्वी सरकार जी होती, दोन हजार चौदाच्या पूर्वीची सरकार होती, त्या सरकारनं नितीन राऊतजीनं त्याचे प्रयत्न थोडाफार केला होता, परंतु त्याच्यात त्यांना यश आलं नाही.
जी. हम्म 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 यश आलं नव्हतं.
आणि नंतर मला ती संधी भेटली खऱ्या अर्थानं. तिथले आंबेडकराईट्स जी होती, लंडनची लोकं, बाकीची मंडळी, त्यांनी मला म्हटलं का हे बाबासाहेबांचं जर घर जर आपण घेतलं नाही तर हे लिलावात जाईल.
हम्म हम्म
आणि मी मंत्री झाल्याच्या बावीस दिवसाच्या नंतरच त्या ठिकाणी ते लिलावात निघालं.
हम्म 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 हम्म
तिथल्या लोकांनी मग आम्हाला एम्बेसीच्या मार्फत कॉल केलं आणि म्हटलं बाबा आज जर झालं नाही हे तर उद्या त्याचं लिलाव होईल.
कॉल केला, संपर्क केला आपल्याला.
अशा परिस्थितीमध्ये माननीय अटीतटीच्या याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये तिथं तावडे साहेब होते, देवेंद्रजींशी आम्ही बोललो आणि नंतर ते एक्वायर्ड करायची प्रोसेस फार किचकट तशी परिस्थिती होती, तरी पण त्या परिस्थितीमध्ये ते घर लंडनमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर घेण्याची संधी आम्हाला भेटली आणि मला वाटते हे आम्ही भाग्य समजतो आमचं.
म्हणजे एकदम अटीतटीची ती परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी. हम्म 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 अगदी बरोबर. म मला तर असं वाटतं की हे पूर्ण भारत देशासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. खूप मोठी एक यश तुमच्या प्रयत्नांमुळे ते आपल्याला भारत देशाला मिळालेलं आहे.
नक्कीच होती, नक्कीच.
आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा इंदू मिल चाळीमध्ये जे स्मारक होतं त्याच्यासाठी सुद्धा निधी जमवण्यासाठी तुमचा मोलाचा वाटा आहे.
हे मुळातच त्याच्यामध्ये पण इंदू मिलचा प्रश्न होता आणि त्याच्यासाठी बऱ्याचशा आंबेडकरी समाजाच्या लोकांनी प्रचंड चळवळी केल्या होत्या. आनंदराज आंबेडकर त्याच्यात प्रामुख्यानं होते. त्याच्यानंतर आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, जोगेंद्र कवाडे साहेब, आठवले साहेब या सगळ्यांनी त्याच्यासाठी या लावला होता की इंदू मिलची जी चैत्यभूमीच्या बाजूला जी जागा पडलेली आहे साडेबारा एकर, तिचा काही उपयोग नाही आहे आणि चैत्यभूमीमध्ये कुठेही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनवायचं, त्याला वाढवायला तिथं जागा पण नव्हती.
जागा आहे.
अशा परिस्थितीत काही ठिकाणी भांडणं पण होती आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी चैत्यभूमीची साडेबारा एकर जागा जर भेटली तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठं परमपूज्य बाबासाहेबांचं स्मारक होऊ शकते अशी आंबेडकरी समाजाची भावना होती आणि या भावनाचा आदर करतच त्या ठिकाणी नंतर निर्णय करण्यात आला आणि देवेंद्रजींनी त्यावेळेसच्या सरकारने बऱ्यापैकी त्याच्यामध्ये प्रयत्न केला, परंतु त्याच्यातल्या खरी अडचणी ज्या होत्या त्याच्यात आता ते समुद्राच्या जवळ येत होतं, त्याच्यामुळे तिथल्या अडचणी, टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये बऱ्याच होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी माझ्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती करण्यात आली आणि त्या समितीनं मग सगळ्या या, कारण आपल्या समाजातल्या ज्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या नेत्यांशी मी त्यांच्याशी बैठका घेतल्या, त्यांच्याशी बोललो, त्यांचं एकमत करण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये मला यश आलं.
जी. टेक्निकल अडचणी खूप होत्या त्याच्यामध्ये. बरोबर.
आणि शेवटी त्याचा आराखडा फायनल करताना सुरुवातीचा जो पुतळा होता तो पंचवीसच फुटाचा होता. नंतर काही मंडळी म्हणाले की एवढं स-, तिकडे गुजरातमध्ये वल्लभ सरदार वल्लभभाई पटेलांचा प्रचंड मोठा पुतळा होतोय स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून, तेव्हा स्टॅच्यू ऑफ इक्विटी या ठिकाणी झाला पाहिजे अशी समाजाची भावना होती ना.
मोठा पुतळा, युनिटी.
त्या दृष्टीनं मग मी न्यूयॉर्कला गेलो, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिला आणि ते सा तीनशे तीस फुटाच्यापेक्षा उंच पुतळा बाबासाहेबांचा असला पाहिजे अशा पद्धतीची भावना निर्माण झाली सगळ्यात.
वा,
आणि आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा साडेतीनशे फुटाचा, आता चारशे फुटाचा पुतळा त्या ठिकाणी निर्माण होतोय आणि त्याचा वास्तूचा आराखडा माझ्या हातून फायनल करता आला, हे मी माझे भाग्य समजतो खरं म्हणजे.
बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व तसंच उत्तुंग आहे आणि एक उत्तुंग स्मारकची निर्मिती तुमच्या मार्फत होत आहे, हे मला असं वाटतं की महाराष्ट्र आणि हा देशाचा गौरवच आहे
नक्की नक्की आम्हाला त्याच्यामध्ये प्रचंड आनंद झाला.
आणि आम्ही सुद्धा अभिनंदनच करतो त्यासाठी आपलं सर.
धन्यवाद.
डेव्हलपमेंट हा भारतीय जनता पार्टीचा एक कायम अजेंडा राह राहिलेला आहे. आम्ही मागे नितिन गडकरी साहेबांशी बोललो तर त्यांनी जेवढे बुद्धिस्ट ज्या जागा आहे त्या जागांना जोडण्यासाठी एक खूप मोठा प्रोजेक्ट तयार केला बुद्ध सर्किटच्या नावाने आणि खूप सारं डेव्हलपमेंट, खूप सारे चार पदरी आणि सहा पदरी रस्ते जे आहेत त्याचं डेव्हलपमेंटचं काम त्यांनी हाती घेतलं. काय सांगाल सर याच्याबद्दल?
या ठिकाणी मला सांगावंसं आनंद होते की आदरणीय गडकरी साहेबांसारखा उत्तुंग हिमालयासारखं ज्याचे विचार आहेत आणि फारच दूरदृष्टी ठेवणारा एक नेता, तो पण महाराष्ट्राच्या भूमीत, विशेषत्वानं नागपूरच्या पवित्र भूमीमध्ये जन्माला येणं आणि इतकं प्रचंड व्यापक त्यांचं दूरदृष्टी असते प्रत्येक क्षेत्रात, मग शेतीचा क्षेत्र असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचा असेल, रस्त्याची दुरुस्ती असेल, तर अशा सगळ्या याच्यामध्ये त्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. आणि बुद्धिस्ट सर्किटच्या बाबतीत तर मला सांगावं असं वाटते की त्यांनी जे बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये बुध्दीस्ट सर्किट निर्माण करताना बावीस हजार कोटी रुपये त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत.
बरोबर,
आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिला तर त्यांनी सहा लेन्स, फोर लेन्स अशी प्रचंड मोठ्या प्रमाणात साधारणतः सोळाशे किलोमीटरचे रस्ते त्याच्यामध्ये निर्माण करण्याचं काम, कारण हे पूर्वी जर आपण पाहिलं ते रस्ते तिथं त्या ठिकाणी नव्हतेच आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं काम आदरणीय गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
फोर लेन्स,
मला एक त्याच्यात आनंद होतो का पटना ते बौद्धगया असेल, बौद्धगया ते वाराणसी असेल, लुंबिनीच्या बॉर्डरपर्यंत आणि कपिलवस्तूच्या त्या त्याच्यापर्यंत जरी नाही त्यापर्यंत रस्ते झाले पाहिजे अशी त्यांची भावना त्या ठिकाणी होती.
बरोबर, भावना होते.
परंतु पटना ते नालंदा, लुंबिनी ते बलरामपूर, श्रावस्तीपर्यंत, त्याच्यानंतर कुशीनगर, त्याच्यानंतर राजगीरपर्यंत अशा सगळ्या बाजूला जिथं जिथं परम तथागत भगवान बुद्धाचं कार्य आहे आणि ते पवित्र ज्या आहेत तर ते वैशाली ते पटना आहे, अशा सगळ्या ठिकाणी आदरणीय गडकरी साहेबांचं जे काम आहे ते प्रचंड मोठं काम आहे.
एकंदरीतच काय होतं सर की कार्य आहे, मुळातच इथे येणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त आहे,
आणि त्याच्यामध्ये साधारणतः पटनापासून वैशाली असेल अशा सगळ्या ठिकाणी.
खूप सुंदर पद्धतीने. आणि बघा की लोकांना तिथे जायला खूप त्रास व्हायचा. एक वेळ अशी होती की लोकांना ते त्या आणि प्रचंड प्रतिसाद तिथे लोकांना जायची हौस खूप जास्त आणि तो त्रास लोकांना होणे यासाठी गडकरी साहेबांनी जे डेव्हलपमेंट केलं,
नाही, मुळातच मुळातच जर आपण पाहिलं तर ह्या देशाला जगातली लोकं या देशामध्ये येतात आणि आपण जर पाहिलं तर चीनमधले लोक येत असतील, थायलंडमधली लोक येत असतील, तिकडे आपल्या श्रीलंकेतून येणारी बुद्धिस्ट लोकं असतील किंवा कोरियामधून, संपूर्ण जगातूनच जे येतात तर ते सगळ्यात प्रथम या भारतभूमीत उतरल्यानंतर ते या मातृभूमीला वंदन करतात, तिचं चरण स्पर्श करतात.
बरोबर, संपूर्ण जगातली जनता बिलकुल
त्यांना वाटते बुद्धाचा देश आहे, बुद्धाची भूमी आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तेव्हा ते बौद्धगयाला जायचं, कुशीनगरला जायचे, वैशालीला जायचे, वाराणसीला जायचे, या सगळ्या ठिकाणी जाताना तिथले रस्ते, तिथली सुविधा याची प्रचंड त्या लोकांना त्रागा व्हायचा, त्यांना त्रास व्हायचा. अशा परिस्थितीमध्ये माननीय गडकरी साहेबांसारखे त्यांनी संपूर्ण बुद्धिस्ट सर्किट डेव्हलप करून ती सगळीची सगळी रस्ते सिक्स लेन, फोर लेन करणं, ना मला वाटते त्याच्यामुळे आता तिथं येणाऱ्या पर्यटकांची आणि तीर्थ क्षेत्राला जी यात्री येतात त्या सगळ्यांसाठी अत्यंत सुंदर व्यवस्था त्या ठिकाणी आदरणीय गडकरी साहेबांनी निर्माण केलेली आहे.
ॲक्सेस खूप सुंदर झालेला आहे.
त्याच्यामुळे त्यांचे जेवढे म्हणावं तेवढे त्यांना काय म्हणता येईल, पण त्यांचं विजन त्या बाबतीमध्ये प्रचंड मोठं एक विकास त्यांनी फार चांगल्या रीतीने केलेला आहे.
एक डे आपण त्यांना एक विकास पुरुष म्हणूया आणि विकास त्यांनी सर्वांगीण विकास तर केलेलाच आहे, परंतु बुद्धा सर्किटसाठी त्यांनी जे परिश्रम घेतलेले आहे आणि आजही तिथली परिस्थिती ती एकूणच म्हणजे आपल्या देशासाठी एक भूषणावह गोष्ट आहे.
नक्कीच ते
इतकी सर डेव्हलपमेंट असताना थोडंसं आपण आता आधुनिकतेकडे येऊ, आजच्या काळामध्ये येऊ. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्षावरती हा सरळ सरळ आरोप केला जातो की अबकी बार चारसो पार, आणि अबकी बार चारसो पार जर आरोप केला जातो, काय आपलं म्हणणं आहे या आरोपाबद्दल?
मला वाटते या आरोपाच्या बाबतीमध्ये काँग्रेसची सामान्यतः नेहमीच एक नीती राहिलेली आहे का जेव्हा जेव्हा निवडणुका येतात, परंतु त्या निवडणुका आला की लोकांमध्ये भ्रम पसरवून त्यांना कुठंतरी चुकीचा ह्या करणं आणि आपल्याकडे मतं वळवण्याचा प्रयत्न सातत्यानं काँग्रेस करत आलेली आहे.
हम्म, हम्म.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब हयातीत असताना ते नेहमी म्हणायचे की काँग्रेस हे जडतं घर आहे. आणि त्याचं उदाहरणही जरी पाहिलं तर या आम्ही ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये आहोत, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये, त्या लोकसभा क्षेत्रामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका सामान्य माणसाकडून पाडण्याचं महापाप काँग्रेसनं केलेलं आहे.
बरोबर
त्याच्यामुळे काँग्रेसची नीती नेहमी चुकीच्या पद्धतीची राहिलेली आहे. आता ज्या पद्धतीनं सांगतात की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तर या ठिकाणी या देशाचं संविधान बदलवतील, अशा पद्धतीची भीती लोकांमध्ये निर्माण करून मतं आपल्याकडे वढवण्याचा जो काँग्रेस प्रयत्न करताय, आणि हा मला वाटते चुकीचा प्रयत्न आहे. कारण तुम्ही जर विचार केला तर याच्यापूर्वी पण असे प्रयत्न झाले नसतील का? कारण या देशामध्ये धार्मिक याच्यामध्ये लोक विभागलेले आहेत, त्याच्यामुळे असे प्रचंड लोकांच्या ज्या भावना असतात, परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधानच असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा म्हणाल तेव्हा घटना दुरुस्ती करता येतात, घटना बदल करायची गरज कुठंच येत नाही.
बरोबर.
आणि दुसरा जर विषय त्याच्यामध्ये तुम्ही पाहिला तर एक प्रकरण आलं होतं एकोणीसशे बहात्तरमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट झालं होतं, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्याचा निकाल लागला, केशवानंद भारती वर्सेस केरळ सरकार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये केशवानंद भारती वर्सेस तेरळ केरळ सरकारच्या निर्णयामध्ये तेरा सुप्रीम, मला वाटते या देशातला कदाचित तो सगळ्यात मोठा बेंच असावा सुप्रीम कोर्टनं बनवलेला, न्याय मुख्य न्यायाधीश सिन्हा साहेब होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस तो जो बेंच बनवला त्याच्यामध्ये सात वर्षे सहाच्या याच्यानं तो निर्णय देण्यात आला की या देशातला जे मूलभूत अधिकार आहेत, या देशातलं मूळ भारतीय घटनेचा मूळ ढाचा आहे, मूळ गाभा आहे, मूळ ढाचा ज्याला म्हणू, जो आपल्या प्रास्ताविकेमध्ये आलेला आहे, प्रिएम्बलमध्ये आलेला आहे, त्याला कुणीही हात लावू शकत नाही, कुणीही त्याला बदलवू शकत नाही, अशा पद्धतीचा तो निर्णय होता.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म. जो गाभा आहे, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तरी पण एक चारशे आले तर भीती दाखवायची, चारशे आले तर काय तर यांना त्याचं उत्तर का मग मग राज्यसभेतही हे होतील, लोकसभेतही होतील. तर आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचे जर निर्णय पाहिले एक आपण जर पाहिलं तर आणीबाणी हा खऱ्या अर्थाने या भारतीय घटनेवर केलेला पहिला हमला काँग्रेसच्या काळात झालेला, दिशा बदलवण्याचा हां मुळं तो विषय होता.
तिथून मुळ मुळात देशाची दिशा बदलली, राजकारणाची दिशा तिथूनच बदलली.
परंतु काँग्रेस कधी स्वतःनं केलेली पाप कधी दाखवत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे वारंवार हे सांगून आपल्या लोकांना कुठंतरी भ्रमित करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी सुरू राहते. केशवानंद भारती वर्सेस केरळ सरकारनं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला कुठेही बगल देण्याचं काम सुप्रीम आणि या देशामध्ये स्वायत्त संस्था आहेत त्याच्यात सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा सरकारच्या विरोधामध्ये दिलेले निर्णय आता पण आहेत, आपण पाहिलेले आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळे असं कुठं होताना दिसत नाही. आणि मोदी सरकारचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये बरेच निर्णय झालेले आहेत.
बरोबर.
सी ए एचा निर्णय लोकांना कळला तर अफगाणिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू, मुस ख्रिश्चन, बौद्ध, जैन ही मंडळी असतात त्यांच्यासाठी तो अत्यंत चांगला कायदा आहे. कारण आम्ही खूप ठिकाणी पाहिलं दिल्लीमध्ये आलेले निर्वासित मागच्या अनेक वर्षापासून तिथं पडलेले आहेत, त्यांना या देशामध्ये साधा रेशन कार्ड बनत नाही, त्यांना मतदान करता येत नाही, त्यांचं जीणं अत्यंत अशा परिस्थितीमध्ये चांगले कायदे सरकारनं केलेले आहेत. त्याच्या बाबतीमध्ये कधी कुणी बोलत नाही. तीन तलाकचा चांगला कायदा आहे, परंतु यावर कुणी न बोलता संविधान बदलवण्याची भाषा जे करणं आहे तर मला वाटते चुकीचं आहे. आणि या पद्धतीनं एक अनुसूचित जातीच्या हां असं करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी सातत्यानं सुरू राहते, परंतु याच्यामध्ये काँग्रेस यशस्वी होईल असं काही वाटत नाही.
चुकीचा मेसेज जो आहे तो समाजामध्ये पण जाण्याची. दोन हजार चोवीस लोकसभाच्या अनुषंगाने फुले आंबेडकरी शाहू समाजाची जी जनता आहे आणि आपण जर विचार केला भंडारा आणि गोंदिया लोकसभा क्षेत्राचा, तर इथे त्यांच्या काय समस्या आणि भारतीय जनता पार्टी त्यांना कशा प्रकारे, भारतीय जनता पार्टीची त्यांच्याविषयीची काय भूमिका आहे?
हे मुळातच कसं होते, राजकारणामध्ये एखादा विचार जर पेरला की त्या विचारामध्ये समाजाला जे कधीकधी होते का त्याच्यात भीती पसरवून त्याच्यामध्ये हा क्योंकि तो ग्लो ग्लोबलचा जो ह्या होतं <laughs> ते गोबेलचा जो तत्वज्ञान हिटलरच्या काळामध्ये वापरला जातात तशा पद्धतीचं हे एक गोबेल हां तर तशा पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये एखादी गोष्ट बिंबवून त्यांच्यामध्ये भीती निर्माण करण्याची कामं सातत्यानं अनेक सर लोक करत असतात.
हं. गोबेल थिअरी म्हणू आपण त्याला.
त्याच्यातलाच हा प्रकार आहे असं मला वाटते. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये जर पाहिला तर याच्यामध्ये आज जे उमेदवार आहेत ते सुनीलजी मेंढे हे मला वाटते मोठ्या प्रचंड प संख्येनं या ठिकाणी निवडून येतील. त्याच्यामध्ये काही कारण मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाच्या सोबत काँग्रेस पण नव्हती आणि राष्ट्रवादी काँग्रेस नव्हती.
हं, हं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष हे सोबत होते आणि भारतीय जनता पक्ष एकाकी होता. आणि त्या काळामध्ये जर त्यावेळेस जर पाहिला दोन हजार एकोणीसमध्ये तर एक लाख एकोणनव्वद हजार मताच्या फरकानं सुनील मेंढेजी आले होते, निवडून आले होते.
बरोबर. हं, हं. हं.
त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांचा किमान तीस टक्के जरी मतं भेटला, थोडीफार अँटी इन्कम्बन्सी एखादा खासदार आला तर त्याच्यासाठी राहते, तो काही विषय नाही आहे.
बरोबर.
परंतु एकूणच या लोकसभा मतदार क्षेत्रातलं जर आपण वातावरण पाहिलं तर हे वातावरण भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत, कार्याध्यक्ष आहेत देशाचे आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, त्यांचा हा गृह जिल्हा आहे, लोकसभा क्षेत्र त्यांचं स्वतःच आहे, त्याच्यामुळे ते पण इनिशिएटिव्ह घेतात आणि सगळी मंडळी या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतात. शेतकरी यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुटलेले आहेत, त्यांच्या धानाला आता बोनस पण भेटलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटते या ठिकाणी भारतीय जनता पक्षच मोठ्या मतानं फरकानं या ठिकाणी निवडून येईल, याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
भार भंडारा लोकसभा याच्यासोबतच पूर्ण भारतीय जनता सर आपल्याला पाहत आहे आणि काय तुम्ही पुढच्या दोन हजार चोवीसच्या नंतरचं एक भारताचं चित्र काय राहील असं तुम्हाला वाटतं आणि काय संदेश तुम्ही लॉर्ड बुद्धा चॅनलच्या माध्यमातून लोकांना देऊ इच्छिता?
भारतीय जनतेच्या संदर्भात जर या देशातली मानसिकता जर आपण पाहिलं तर हा देश सर्व धर्मीय लोकांनी आहे. याच्यामध्ये मुस्लिम वीस कोटी लोक आहेत, हिंदूंची संख्या आहे, बौद्धांची संख्या आहे, पारशी आहेत, शीख आहेत, जैन आहेत, अशा सगळ्या धर्मीयाच्या लोकांनी हा देश गजबजून गेलेला आहे. आणि आता मी या हा हा आमचा मूळ गाभा आहे, मुळातच या देशातला मूळ गाभा आहे की सर्व धर्म समभाव अशी आपली सगळ्यांची हात आहे.
सर्व धर्म समभाव आपल्या देशाचं ब्रीदवाक्यच आहे. बरोबर, समभाव.
आणि त्या दृष्टीनं मला वाटते या ठिकाणी दोन हजार चोवीसकडे पाहण्याचा काही लोकांचा अँगल काही जरी असला तरी या देशातली मूळ संस्कृती आहे की हे लोक एकमेकाच्या आसपासच्या जवळपास राहतात, परस्परामध्ये यांच्यामध्ये कुठेही मतभेद होत नाही. आणि मी तर आता पाहिलं दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीसपर्यंतच्या कार्यकाळात की पूर्वीच्या काळामध्ये प्रचंड मोठे बॉम्बस्फोट व्हायचे, कुठंतरी हल्ला व्हायचे, अशा पद्धतीचं आता त्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटते का दोन हजार चोवीसच्या नंतरही या देशामध्ये अत्यंत सुरक्षित असा देश असेल, शांतता नावेल आणि निश्चितच मला वाटते आर्थिक उन्नती या ठिकाणी शेतकऱ्यांची असेल, विशेषत्वानं गरीब कल्याणाच्या ज्या योजना आहेत त्या योजनातून सर्वसामान्य माणसाचं जीवन सुखकर होईल. त्या दृष्टीनं मला वाटते हे जो दोन हजार चोवीसच्या पुढचे जे सरकार येतील तर त्यांना ते पण करावं लागेल, कारण या देशातला एकूणच स्ट्रक्चरच तशा पद्धतीच्या, लोकभावना तशा पद्धतीचे असतात, त्याच्यामुळे लोक फार सेन्सिटिव्ह आहेत.
बरोबर.
एखाद्या वस्तूला छोटंसं जरी काय असलं तरी लोकांना त्याचं फार उर स्वतः त्याचं ह्या होतात, हां हां जोडतात, त्याच्यामुळे
जो जो लोक भावनात्मकरित्या जे आहे त्या गोष्टीला जोडलेले असतात, त्याच्यामुळे त्याचा म्हणजे चांगल्या पद्धतीने उद्रेक होतो, कधी कधी मग त्याचे वाईट परिणाम पण आपल्याला ते दिसतात, जे प्रतिक्रिया जी असते लोकांची ती.
नक्की ते पाहायला भेटतात. आणि म्हणून म्हटलं सगळे सगळे पॉलिटिकल लोक किती जरी ह्या करत असले तरी या देश अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढं जात आहे आणि असंच पुढं जात राहील.
मतदानाची टक्केवारी हा नेहमी भारत देशाला एक चॅलेंज राहिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने खूप प्रयत्न करत आहे की मतदारांनी म मतदारांनी घराच्या बाहेर निघावं आणि उत्साहात मतदान करावं. काय आवाहन आपण कराल मतदारांना?
नाही, मी तर नक्कीच या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो, विशेषत्वानं शहरामध्ये हे मतदानाची टक्केवारी थोडी कमी असते, आणि ग्रामीण भागामध्ये आता आमच्याकडे जर पाहिलं तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्केपर्यंत मतदानाची बऱ्याच वेळा टक्केवारी असते. त्या तुलनेमध्ये शहरामध्ये जर गेला तर शहरामध्ये बरीचशी मंडळी असतात, नोकरीला जाणारी मंडळी असतात, काही लोकांना त्याच्यामध्ये तेवढं इंटरेस्ट राहत नाही, तर तिथली टक्केवारी थोडी कमी होत राहते बऱ्याच वेळा. तर मी सगळ्या मतदारांना, विशेषत्वानं आमचे नागपूरचे आणि शहरातल्या मतदारांना आवाहन करेल की त्यांनी या लोकच, कारण परमपूज्य बाबासाहेबांनी जे म्हटलेलं आहे का पूर्वीच्या काळामध्ये राजा राणीच्या पोटा उदरातून जन्माला यायचा, आताच्या घडीला राजा हा मतपेटीतूनच जन्माला येतो आणि मतदानाचा बहुमूल्य हक्क आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. हा भारतीय संविधानानं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना दिलेलं आमच्या हातात जे शस्त्र आहे त्याचा वापर आपण केलं पाहिजे. चांगली लोकं लोकसभेत आणि सगळीकडे निवडून दिली पाहिजे, लोकप्रतिनिधी चांगली दिली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तेहतीस टक्के महिला पण या ठिकाणी लोकसभेत येतील, विधानसभेत येतील. अशा परिस्थितीमध्ये आपलं मतदानाचं जे हक्क आहे तो आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं बजवावा आणि चांगले उमेदवार आमचे आहेत त्यांना आपण जास्तीत जास्त मतानं निवडून द्यावा. चांगले लोकप्रतिनिधी येतील तर हा देश नक्कीच चांगला जाईल. गडकरी साहेबांसारखे स जे ज्यांचे विचार क्षितिजा विकास विकास पुरुषासारखी माणसं जी आहेत अशा मंडळींना आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सहकार्य केलं पाहिजे.
विकासशील विचारधारा ठेवणारे.
कारण जात धर्म याच्या पलीकडे जाऊन विकास हा अजेंडा असलेले अशी सगळी मंडळी आहेत, यांना आपण जास्तीत जास्त संख्येनं विजयी करावं एवढं आव्हान मी या निमित्तानं Lord Buddha T व्हीच्या माध्यमातून करेल.
आम्ही देखील आमच्या लॉर्ड बुद्ध चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना हेच विनंती करू शकतो, जसं राजकुमार बडोले सर सांगत होते की भारत देश हा सर्व धर्मसमभाव मानणारा देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान रचलं त्याला कुठेही धक्का लावण्याची भारतीय जनता पक्षाची मानसिकता नाही. आणि त्यांनी एक आवाहन केलं की ह्या लोकसभा निवडणुकापासून प्रत्येकाने घराच्या बाहेर निघायला पाहिजे आणि हा एक राष्ट्रीय सण म्हणून प्रत्येकाने आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं पाहिजे. आपले खूप खूप धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला आणि आमच्या दर्शकांसोबत संवाद साधला.
जय भीम सर.
जय हिंद.
आप देख रहे हैं Lord Buddha T V.